मित्रांनो, हा आहे विजयदुर्ग या किल्ल्याबद्दलची माहिती घेण्याचा भाग पहिला. या भागात आपण विजयदुर्ग किल्ल्याच्या बाहेरील बाजून माहिती घेणार आहोत. समुद्रातून सफर करत गाईडच्या साहाय्याने विजयदुर्ग किल्ल्याबद्दलची माहिती घेणारा आणि इतिहास जाणून घेणारा हा आहे भाग पहिला. या व्हिडिओनंतर भाग 2 पाहायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनल subscribe नक्की करा.
हा किल्ला 1195 ते 1205 मध्ये शिलाहार घराण्यातील राजा भोजनी हा किल्ला बांधला. हा किल्ला पहिला 5 एकरमध्ये बांधलेला. त्यानंतर महाराजांनी आपल्या ताब्यात घेऊन 12 एकरमध्ये वाढवून 17 एकर 19 गुंठ्याचा पूर्ण किल्ला केला. या किल्ल्याला एकूण तिहेरी तटबंदी लागली. ही समोर बघू शकता, याला तिहेरी तटबंदी, चिलखती तटबंदी म्हणतात. त्या किल्ल्यावर सतत 3 दिवस मारा केला गेला, पण या किल्ल्याची एकही भिंत जी आहे, जी तटबंदी आहे, ढासळली नाही, म्हणून या किल्ल्याला रॉक ऑफ जिब्राल्टर असे किताब दिला आहे. ही जी लाकडी कमानी दिसते बघा वरती, तिकडे मुख्य प्रवेशद्वार आहे. त्याचा जो आकार आहे, शेप आहे, तो सेम सी टाईपचा आहे. म्हणजे जरी शत्रूने पाण्यातून किंवा जमिनीवरून जरी हल्ला केला तरी तो दिसणार नाही अशी त्याची रचना केलेली आहे. त्याच्या जो वरती आहे तो नगारखाना. सनई चौघडे वाजले की संध्याकाळची वेळ झाली किंवा सकाळची वेळ झाली की तो दरवाजा बंद किंवा उघडला जायचा. जे तटबंदी लागून बघ गोल गोल दिसत आहेत त्यांना बुरुज म्हणतात. त्या किल्ल्यावर एकूण 27 बुरुज आहेत. बाहेरच्या बाजूला 18 तर आतल्या बाजूने 9. जो किल्ल्याच्या तटबंदी लागून बघ दगड दिसतोय बघा त्या बुरुजाच्या कोपऱ्यामध्ये, त्या कोपऱ्यामध्ये एक भुयारी मार्ग आलाय. म्हणजे जो अन्नधान्याचा किंवा दारुगोळ्याचा जो साठा असायचा तो या मार्गाने केला जायचा. आणि जो हा भुयारी मार्ग दिसतोय बघा, हा बुरुज दिसतोय बघा, या बुरुजावरती एक भुयारी मार्ग आलाय. म्हणजे जो सागरी महामार्ग, म्हणजे हा जो सागर आहे त्याच्यावरती पाहणी करण्यासाठी. हा, त्या समोर जे व्हाईट व्हाईट दिसतात बघा स्पॉट, ते गेलेले तोफगोळ्यांचे मारे आहेत. त्याला चुना, गूळ, मेंगलोर, विटे, शिसे याच्या साहाय्याने बुजवलेले आहे, कोणत्याही केमिकलचा न वापर करता. आपण आहोत ते आता वाघोटन खाडी. मुंबई गोवा हायवेला बघ एक खारेपाटण म्हणून छोटंसं गाव आहे. त्या खारेपाटण गावापर्यंत 55 किलोमीटरची ही खाडी आहे, त्याला वाघोटन खाडी नाव आहे. हा जो समोरचा दिसतोय बघा डोंगर, म्हणजे हा पूर्ण परिसर तो रत्नागिरी जिल्हा. आपण आता होतो तो सिंधुदुर्ग जिल्हा. या खाडीमुळे 2 जिल्हे विभागले गेले. त्या समोरचा डोंगर आहे बघा, जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प, नाव ऐकलं असेल, तो समोरच्या डोंगरावरती, त्याला फसवा बुरुज म्हणतात. म्हणजे त्याचा जो आकार आहे, शेप आहे, तो सेम किल्ल्यासारखा आहे, म्हणजे बुरुजासारखा आहे. जरी शत्रू पाण्यातून आला तरी किल्ला समजून फसून जायचा. हा समोरचा, तो समोरचा आहे ना,
तिथं ते किल्ला नाही काय तो?
हा तो नाही, फसवा बुरुज आहे.
किल्ल्यासारखं दिसते तो.
म्हणजे त्याचा जो आकार आहे, शेप त्यावेळीचा म्हणजे गनिमी कावा असा होता की जरी शत्रूने पाण्यातून आला चालून तर तो किल्ला समजून फसून जायचा तिकडे, म्हणजे आक्रमण करून, असं त्यावेळीचा गनिमी कावा.
हा, तिकडे दोन
हा समोर डॉल्फिन आहे बघा.
अरे डॉल्फिन बघितला श्री? हे बघ, हे बघ, डॉल्फिन आहे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ओरडू नका, ओरडलात की पाण्याखाली जाणार.
जवळ जात नाही आपल्या.
नाही, तो भित्रा मासा आहे, बोलू नका, नंतर बोला.
त्याला हवेत ना श्वास लागतो ना.
हा
त्यामुळेच तो वर येतो ना सर.
राजा भोजनी किती साली बांधला किल्ला?
हा 1195 मध्ये 10 वर्ष लागली या किल्ल्याला बांधायला. त्यानंतर महाराजांनी जिंकून 1653 मध्ये जिंकून हा नंतर त्यांनी वाढवला 12 एकर मध्ये आणि पूर्ण 17 एकर 19 गुंठ्याचा किल्ला केला. म्हणजे जी आतली बाजू आहे ती 5 एकर मध्ये आहे आणि बाहेरची बाजू आहे ती 12 एकर मध्ये वाढून 17 एकर 19 गुंठ्याचा पूर्ण किल्ला केला आहे.
कान्होजी आंग्रेंचं काहीतरी योगदान आहे.
हा कान्होजी आंग्रे इकडचे सरकेल कान्होजी आंग्रे होते. त्याच्यानंतर इकडे आतमध्ये 15 किलोमीटर जर पाण्यातून गेला 15 ते 30 किलोमीटर तर आंग्रे म्हणजे जेव्हा ओटी लागते बघा तेव्हा ते पाणी म्हणजे बेट असतं ते, म्हणून कान्होजी आंग्रे सरकेल कान्होजी आंग्रे बेट म्हणून ते 15 ते 30 किलोमीटरमध्ये पाण्यामध्ये आहे. हे जे व्हाईट व्हाईट स्पॉट दिसत बघा ते तोफगोळ्यांचे मार आहेत, हे इकडे जास्त करून दिसतात. आता आपण किल्ल्याच्या जसे बाहेर जाणार तसे आपण अरबी समुद्रात प्रवेश करणार.
आता कुठं आहे मग?
आता आपण खाडीमध्ये आहोत, म्हणजे हा खाडी आणि जो समुद्र आहे त्याचा हा संगम आहे. जे समोर दिसतंय लाईट हाऊस आहे, हे छोटं आहे, पण बाकीच्या जर हा समोर
काय लाईट हाऊस?
ते वरती दिसते तिथे.
काय छोटं लाईट हाऊस.
हा संध्याकाळची वेळ झाली जेव्हा काळोख पडेल त्यावेळी इकडे सिग्नल पडतो, रेड सिग्नल. आपण त्यामध्ये 3-3 सिग्नल असतात, म्हणजे जसे आपण रोडवरती जातो तसे व्हाईट ग्रीन जसे सिग्नल असतात येल्लो सारखे, तसे यामध्ये पण 3 असतात. म्हणजे आपण जर किनाऱ्या जवळ किल्ल्याच्या जवळ गेलो तर रेड सिग्नल, बाहेरून जातो तर ग्रीन सिग्नल, जर किल्ल्याकडे येत असू तर येल्लो सिग्नल, असे 3 सिग्नल यामध्ये पेटतात.
आम्ही कशाला आलो?
दिसायला छोटे आहे पण त्याचं काम आहे ते मोठं आहे.
चालू आहे का आता सध्या?
हा आता संध्याकाळ जेव्हा होईल तेव्हा म्हणजे पेटायला सुरुवात होईल. तिकडे जैतापूर म्हणून आहे ना, त्याची मोठी आहे जैतापूरची बत्ती, म्हणजे लाईट हाऊस म्हणतात. देवगड किंवा इकडे म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी म्हणजे जिकडे धोकादायक आहे तिकडे असतेच. आता हे समोर दिसते बा फिशिंगच्या बोटी आहेत, त्यांच्यासाठी एक संबोधक चिन्ह किंवा ज्या मासेमारी जे मोठे एकदम चौकोनी दिसतात बा तटबंदीला लागून, त्यांच्यातून तोफगोळ्यांचा मारा केला जायचा, म्हणजे तोफांचा मारा केला जायचा एकदम चौकोनीवरती.
आपण मावशी किती
आणि त्यानंतर खाली आहे त्यांना जंगी म्हणतात, लांब नळ्याच्या बंदुकी किंवा धनुष्यबाणाने मारा केला जायचा.
वरती खाली निमवता येते.
हा
आता हे जे गॅप आहेत ते भिंतीला, ते तोफ वगैरे त्यातनं तर तिथं येत नाही, पण ते छोटं मोठं जे आहे त्यातनं तोफीचं तोंड बाहेर काढून मारा व्हायचा.
हा हा
पण ते बारीक छोटं छोटं जे आहे ते काय आहे?
छोट्याच्यातून लांब नळ्याच्या बंदुकी किंवा धनुष्यबाणाने मारा केला जायचा.
हा.
जे समोर घर आहे बघा ते खाली आहे, म्हणजे दोन मजली आहे ते, दुमजली. खाली आहे ते धान्य कोठार आणि वरती आहे ते इंग्रजांनी टुरिस्ट लोकांसाठी केलेली राहण्याची सोय आहे. त्याच्या समोर जखनीची तोफ आहे. जर हा समोर वड दिसतोय बघा, त्या वडाच्या बरोबर खाली जखनीची तोफ आहे. त्यावेळीचे 2 ते 4 मावळे उचलायचे. आता जर तुम्ही गेलात तिकडे तर 30 ते 40 माणूस एक तोफ हलवू शकणार नाही, एवढी त्याची वजन आहे. वरती गेलात तुम्ही किल्ल्यावर तर बघू शकता, त्याचं नाव आहे जखनीची तोफ.
3 ते 4 माळे उचलाय, 40,000 उचलाय. त्यावेळीच ते सगळं होतं.
हे समोर आहे तेव्हा खाली आहे ते धान्य कोठार आणि वरती आहे ते इंग्रजांनी टुरिस्ट लोकांसाठी केलेली राहण्याची सोय आहे. त्याच्याच बाजूला तलाव आहे, पाण्याचे तलाव. ज्यावेळी पेशव्यांनी जमिनीवरून आणि इंग्रजांनी पाण्यातून मराठ्यांवरती हल्ला केला तेव्हा मराठ्यांना वाटलं की आपला हा किल्ला आपल्याकडून जातोय, तेव्हा त्यांनी असं एक छिद्र केलं की त्या तलावामध्ये कितीही पाणी ओतलं किंवा कितीही पाऊस पडला तरी त्या तलावामध्ये पाणी साचत नाही. तुम्ही वरती गेलात तर बघू शकता, पूर्ण कोरडच्या कोरडं आहे. जे समोर बघा दोन दगड दिसतात बघा तटबंदीला लागून, तिकडे आडवी पाण्याखाली भिंत आहे 50 मीटर लांबीची. म्हणजे त्यावेळेचं असं गनिमी गावा, जरी पाणी ओटी किंवा ओटी म्हणतात बघा, जेव्हा पाणी सोकतं किंवा भरती येते तेव्हा जरी स्कुबा म्हणजे पाण्यात जरी खाली उतरून बघितलं तरी दिसत नाही, अशी त्याची रचना केलेली आहे. त्यावेळी मराठ्यांकडे आपल्याकडे आरमार दल मोठं नव्हतं, म्हणून त्यावेळी अशी एक भिंत बांधली की जर शत्रू आपल्याकडे किल्ल्यावरती स्वारी करण्यासाठी चलून आला तर त्या भिंतीला येऊन आदळून फुटून जातील. त्यावेळीची जी जहाज असायची ती शिडाची असायची, लाकडी, म्हणजे त्याला कापड बांधलेलं असायचं बघा, जेवढी पाण्याखाली तेवढीच पाण्यावरती, त्यामुळे ती यायची आणि या ज्या भिंतीला असायची त्या आदळून फुटून जायची. इंग्रजांनी मोठमोठी 3 जहाजं या किल्ल्यावरती स्वारी करण्यासाठी पाठवली होती, पण या भिंतीला येऊन आदळून फुटून गेली, म्हणून या किल्ल्याला म्हणजे कोणी जिंकू शकला नाही. तसंच बघा इंग्लंडला तिकडे रॉक ऑफ जिब्राल्ट म्हणजे जिब्राल्ट एक नदी आहे, ती कोण पोहून पार करू शकला नाही, तसा हा किल्ला आहे कोण जिंकून पार करू शकला नाही, म्हणून या किल्ल्याला रॉक ऑफ जिब्राल्ट असे म्हणतात, दगडाचा अभेद्य किल्ला
रॉक ऑफ जिब्राल्टर खडकाचा प्रकार आहे.
जिब्राल्ट. हां हां,
पण एकच किल्ला पराजित होता ना.
हा,
म्हणजे जर तुम्ही मालवणला गेलात तर मालवणला आता 350 ते 400 वर्ष किल्ल्याला त्या झाली आहेत. तो आता राहणीमानमुळे देखरेखीस येतोय, पण जर ह्या किल्ल्यावर आला तर ह्या किल्ल्याला 817 वर्ष झाली आहेत, 818 वर्ष चालू आहे, अजून किल्ला आहे तसा आहे. म्हणजे ज्यावेळी बांधला होता तेव्हापासून आतापर्यंत जसाचा तसा आहे. 2005 साली ह्या किल्ल्याला 800 वर्ष पूर्ण झालेली. या किल्ल्यावरती मोठा सण म्हणजे जे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी असतात, हत्ती, उंट, सिंह, ते वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी या किल्ल्यावरती आणून मोठा सण साजरा केला गेला होता. या किल्ल्याला 800 वर्ष पूर्ण आली तेव्हा. आता या किल्ल्याला 818 वर्ष रनिंग चालू आहे.
म्हणजे 13व्या 12व्या शतकातला आहे.
हां, 12व्या शतकातला आहे, आता 817 वर्ष आली. 2005 साली 800.
सगळ्यात जास्त कुणाच्या साम्राज्यात होता हे?
हा आदिलशाही, हां विजापूरचा.
आदिलशहाकडे जास्त, मराठ्यांच्याकडे
नाही, नंतर इंग्रजांनी जो आता बघा तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा पिक्चर बघितलात, जो तुम्हाला दाखवला आहे जंजिरा, पण हा एक खरा विजयदुर्ग.
हा.
जो तुम्हाला बघा लास्टचे सीन आहेत ते ह्या बुरुजावरून आहेत.
बर.
हा जो समोरचा बुरुज म्हणजे दाखवल्यास आला आहे जंजिरा, पण खरी शूटिंग केली आहे विजयदुर्ग.
हा.
तसं आहे.
इथं शूटिंग झालंय. हा.
हा विजय. आता तो बघा शेवटला बघा तुम्ही एक जर बघितला तर बावडीमध्ये तो जी बालडीमध्ये पाय येतो बघा, पाणी पिण्यासाठी जातो, ती व्हाईट व्हाईट दिसते स्पॉट बघा, त्याच्या आतमध्येच गोड्या पाण्याची विहीर आहे. कधी पण या वर्षाच्या 12 महिने पाऊस असून दे, कोरडं पडून दे, त्या विहिरीमध्ये पाणीच असतं. आता आपण आहोत ते अरेबियन सी म्हणजे काय, अरबी समुद्र. त्याच्यामध्ये आता ह्या अरबी समुद्राच्याच भिंतीच्या पलीकडेच गोड्या पाण्याची विहीर आहे. तुम्ही आता किल्ल्यात गेलात तर बघू शकता, पूर्ण निवळ थंडगार, म्हणजे तुमच्या फ्रीज पण त्याच्या पुढे काही फिका पडेल एवढं त्याच्या आतमध्ये गेलात तर गोड्या पाण्याची विहीर आहे.
वापरतात का आता पाणी ते?
हां हां बघू शकता तुम्ही आत गेल्यानंतर बघू शकता.
पाणी वापरतात का आता? नाही नाही, पिण्यासाठी वगैरे वापरतात का आता?
हां, म्हणजे तिकडे काय जर असेल साधन जर काढायचं तर मिळेल, नाही तर नाही, मग तुम्हाला उतरावं लागेल. त्यावेळेच्या म्हणजे पायऱ्या आहेत तिकडे, त्याच्यातून उतरून हे करू शकता.
आताचा जो संभाजी काय धर्मरक्षक संभाजी.
हां, छत्रपती संभाजी महाराज पिक्चर, हा त्याचा जो भाग झाला आहे बघा, तो लास्टचा एंडिंग पॉईंट आहे, हा ह्या बुरुजावरून झाला आहे.
हा हा. अच्छा.
त्याला नाव आहे दर्या बुरुज. या किल्ल्यावरील सर्वात मोठा बुरुज त्याचं.
विजयदुर्गालाच जंजिरा दाखवलंय
हां, म्हणजे जो जंजिरा दाखवला आहे तो बाहेरच्या साईडने आहे, जो म्हणजे मारा केला जातोय. जंजिरा खरा बघितला गेला तर पूर्ण पाण्यात आहे. हा विजयदुर्ग एका साईडने आहे, त्या साईडने आपण बघा बोटीत चढलो तिकडून पूर्ण पाणी आहे होतं. त्यावेळी नाव होतं गिरिया. विजयादशमीला जिंकून विजय आणि चारी साईडने पाण्याने घेरलं असून दुर्ग, असे विजयदुर्ग नाव ठेवले. हा जो समोर बुरुज दिसतोय बघा, या नाव आहे दर्या बुरुज. या किल्ल्यावरील सर्वात मोठा बुरुज. ते किल्ल्याचं बांधकाम आहे, त्याला हेमाडपंथीय बांधकाम बोलतात. ते मेल फिमेल दगड एकमेकात अडकवलेला आहे. खालचा दगड कोसळला तरी वरचा दगड कोसळणार नाही, अशी त्याची रचना केलेली आहे. जे समोर घरं दिसतात बघा दोन, ती पहिली आहे ती माडी आणि दुसरी आहे ती क्वीन पॅलेस, राणी महाल. म्हणजे त्यावेळेच्या ज्या राणी असायच्या तर तिकडे राहायच्या.
वरती.
हां, आणि आपण जिकडे बोटीत चढलो बघा तिकडून ही समोरची माडाची झाडं दिसतात बघा, तिकडून खच आहे, म्हणजे तिकडे लाकडी साकव असायचा. जो संध्याकाळ किंवा सकाळ झाली की तो ओढला जायचा किंवा हे केला जायचा. तिकडून पूर्ण साईटीन पाण्याने घेरलेलं होतं, म्हणून या किल्ल्याला नाव होतं गिरिया. त्याच्यानंतर विजयदुर्ग नाव ठेवलं आहे. हा जो समोर दिसतोय बघा लाकडी कमानी, ही लोखंडीसारखी दिसते बघा तिकडे, हा समोर समोर झेंड्यासारखं दिसतंय बघा तिकडे, याच्यात सर्व किल्ल्यातील सर्वात मोठा जो भुयारी मार्ग आहे तो इकडून आहे, तर अंडर वॉटर पाण्याखालून 2 किलोमीटरचा. तिकडे समोर बघा ती सती दिसतात बघा, त्या सतीच्या तिकडे धुळपांचा वाडा आहे, ते जावळीचे मोरे तिकडे तिकडे समोर आहे. पूर्ण जंगलामुळे दिसत नाही, पण धुळप जावळीचे मोरे त्यांना इकडचं धुळप हे पदवी दिली आणि या गावचे सरदार करण्यात आलं. त्यांच्या जे देवघर आहे त्या देवघरामध्ये अंडर वॉटर पाण्याखालून जाणारं भुयारी मार्ग आहे, सर्वात मोठं या किल्ल्यावरील भुयारी मार्ग, म्हणजे हा पाण्याखालून आहे. इकडून जर आत नाही नाही इकडून आतमधून गेला तर तुम्ही बघू शकता, पण तो बंद गेला आहे.
सुरू आहे का बंद आहे ते आता? नाही नाही, पण जाता येतं का, बंद आहे का ते?
आता चालू असतं का?
नाही, आता कसं तिकडे जनावर म्हणजे जे सर्प असतात ते प्राणी बिणी चालू असतात, त्याच्यामुळे ते बंद केलं आहे, त्यांच्या घरातून बंद केलं आहे. पण तुम्ही किल्ल्यात गेला तर बघू शकता, खूप अडचण आहे पण वरून बघू शकता.
ते समोर दिसत बघ काळी गाळी, ते सतीदानाची प्रथा, म्हणजे त्यावेळीची जर पुरुष मेल्यानंतर स्त्री सती जायची, ती ती समोर, हां ही समोर.
इथं इथं समोर.
आणि जो म्हणताय बघा छत्रपती संभाजी महाराजांच्या वेळी पिक्चरमध्ये बघा जो सेतू बांधलाय तो हा समोरच्या याच्यावरती जे खडक दिसतात बघा त्या समोरच्या याच्यावर.
हा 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 हा, म्हणजे इथून इथं मारा केलेला दाखवलाय.
आणि तो शेवटी हा, आणि जो बघा शेवटी तो हात तुटतो शेवटच्या स्टेपला बघा एकदम त्याचा गोळी मारतो आणि त्याचा हात तुटतो, तर हा समोरच्या बुरुजावरती तुम्ही बघितला जर आता बघा, हा तेव्हा त्याच्या हातावरती बघा जेव्हा गोळी मारतात आणि हात तुटतो तो हा शेवटचा पॉईंट, एंडिंग पॉईंट.
हा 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 हा. फिरोजी फरजंद. हा हा.
म्हणजे तुम्ही आतमध्ये गेलात तर सदर आहे, दरबार आहे, खलबतखाना आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शूटिंग केलेली आहे तुम्ही.
आता ही जंजिरा जो संभाजी महाराजांनी ढासळवला आहे तो तो पार्ट दाखवला असेल.
हां हां, म्हणजे इकडे हा दाखवला आहे विजयदुर्ग, पण खरा म्हणतायत की जंजिरा असं आहे त्याचं.
हा हा.
म्हणजे शूटिंग केली आहे विजयदुर्गवर, पण दाखवण्यात आलाय जंजिरा.
हम्म.
जंजिऱ्यात गेला तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे जी तटबंदी आहे ती व्ही आकाराची आहे, म्हणजे वरती शेप वेगवेगळा आहे, ह्याच्यावरती वेगळा आहे.
आणि आणि त्या विहिरीत जेव्हा तो सिद्धी पाणी प्यायला जातो त्यात.
परत घेऊन
हा ती ही विहीर इकडे आतमध्ये आहे, ते पाणी पाय असतो बघा, हा तो, हा हा तो इकडे आतमध्ये.
अच्छा. हा, हात वगैरे पाय येतो त्यात तुटलेला. अच्छा, बर बर.
म्हणजे जो एंडिंग आहे, म्हणजे ज्या पिक्चरमधला 30 ते 40% ह्या किल्ल्यावरती शूटिंग केलेली आहे.
म्हणजे
जो बा तो लास्टला जे गाववारी नाचतात किंवा जे ते इकडेच ह्या बीचवरती केलेलं आहे, म्हणजे पूर्ण काम इकडेच केलेलं आहे, ह्या किल्ल्यावर बीचवर असं आहे.
हा हा. संभाजी महाराजांनी एक पूल बांधला होता जंजिरा जिंकायला. कमी पडतोय मारा मारा केलेला हल्ला ते एक तर घेऊनच गेला मारा जरा ती ब्रिज बांधून.
हा हा तो साकव बांधला होता, तो एडिटिंगचा भाग आहे, पण तो जो सेतू म्हणतात बघा तो इकडेच बांधलेला होता, जिकडे राम राम श्रीराम नाव लिहून जे केलेलं ते इकडेच आहे तो. ही जी व्हाईट व्हाईट आहे ना त्याच्याबरोबर आतमध्येच.
म्हणजे
मालवणला बघ असं ठसा आहे हाताचा पायाचा, तसा इकडे म्हणजे किल्ल्यावर आलेला कोणताही पुरावा नाही.
हा.
म्हणजे वर गेला तर सदार आहे, दरबार आहे, खलबतखाना आहे, म्हणजे बघण्यासारखं, पण इकडे कोणतेही अवशेष नाही. दारुगोळ्याचं कोठार आहे, पण जे आपले तोप गोळ्याचे असायचे गोळे ते इकडनं चोरीला गेले किंवा इकडून जे किल्ल्यावरून आपल्या इकडून जर तुम्ही रस्त्याने गेला 2 किलोमीटरवरती राईट हँडला रामेश्वर मंदिर आहे, ह्या किल्ल्यावरून तोप उडवलेली आहे, ती रामेश्वर मंदिर इकडे जाऊन पडलेली आहे. म्हणजे विषय कसा आहे की जो कुणकेश्वर मंदिर आहे बघा, तुम्ही इकडून गेलात 35-40 किलोमीटरवरती कुणकेश्वर मंदिर आहे, जे आपल्या किल्ल्यावरती सतत 3 महिने जो मारा केला गेला, म्हणजे तेव्हा जे आपले सैनिक होते त्यांना जे कुणकेश्वर मंदिर आहे तिकडे दर्शनास जायला मिळत नव्हतं, म्हणून त्यावेळी इकडून ते जे एक नवीन कविता निघाली आहे, म्हणजे गाणं निघालं आहे, त्याच्यामध्ये लिहिले आहे की इकडून जी तोप उडवली ती 2 किलोमीटरवरती जाऊन ती तोप पडली, तिकडे श्रीदेव स्वयंभू रामेश्वर हा देव स्थापन झाला. म्हणजे खरं म्हटलं तर कुणकेश्वर हे तिकडे दर्शन होतं, दर्शनास जायला मिळत नव्हतं, म्हणून इकडून जेव्हा ती तोप उडवली तेव्हा ती रामेश्वरला जाऊन पडली आणि त्यावेळी तो रामेश्वर देव मंदिर स्थापन झालं. म्हणजे त्या जे रामेश्वर देव मंदिर आहे त्याला पण आता 817 वर्ष झाली, असं म्हणजे त्यावेळेचा इतिहास आहे.
रामेश्वरम म्हणून एक देवस्थान आहे का इथे?
हां, म्हणजे इकडून गेला तर 2 किलोमीटरवरती राईट हँडला गेलात की तिकडे रामेश्वर मंदिर आहे.
तो बुडवल्यावर काय झालं तिथं?
म्हणजे इकडून तो बुडवली ह्या किल्ल्यावरून, त्यावेळी तिकडे जाऊन 2 किलोमीटरवरती ती पडली आणि तेव्हा ते इकडे देव श्रीदेव स्वयंभू रामेश्वर म्हणजे स्थापन झाला.
हा हा. हम्म. बर. आणि कुणकेश्वरांचा कसा संबंध आहे?
तो म्हणजे तुम्ही म्हणजे आपलं कसं आता जर इकडे जेव्हा आपण बघा आपली कोणाकडे काय ना देवावरती म्हणजे प्रभाव असतो आपला, हां श्रद्धा, त्यावेळी म्हणजे तिकडे कुणकेश्वरला जायला मिळत नव्हतं, त्यावेळी त्यांनी इकडून तोफ उडवली की 2 किलोमीटरवरती जाऊन रामेश्वर देव स्थापन केलं.
कुणकेश्वर श्रद्धा. हा.
म्हणजे आता जर ह्या जो गाव आहे त्या गावाचं जर कुलदैवत म्हटलं तर तो रामेश्वर देव म्हणून मानला जातो. इकडून तुम्ही म्हटलं वरच्या साईडला मुंबई, खालच्या साईडला गोवा, म्हणजे मुंबई गोवामधील मुख्य जर कोणतं बंदर असेल तर ते विजयदुर्ग.
आदिलशहाकडून जिंकला शिवाजी महाराजांनी की त्या
नाही, तो जेव्हा 5 शाही होते बा, कुतुबशाही, मिनारशाही, इदाबशाही, त्याच्यातून तो त्याच्या वाटणीला गेलेला हा किल्ला.
पाच शाया म्हणजे तहात का करार?
हा तहामध्ये म्हणजे जेव्हा 5 किल्ले बघा तो महाराष्ट्राचे पूर्ण 5 शाहींकडे गेलं तेव्हा तो आदिलशाहीकडे त्याच्याकडे गेला.
हा. बर बर
हा समोरचा पूर्ण रत्नागिरी जिल्हा, हा फक्त सिंधुदुर्ग जिल्हा. पूर्ण तुम्हाला इकडे समोर जायचं असेल तर 30 ते 40 किलोमीटर फिरून यावं लागतं.
बर. मराठ्यांकडे किती वर्ष राहिला काय?
मराठ्यांकडे म्हणजे तसा नाही, तो पेशव्यांनी काही वेळ इंग्रजांकडे, काही वेळ तिकडे पेशव्यांकडे.
हा, म्हणजे होतील तसं ते फिरवलं.
हां हां
हा. म्हणजे जंजिरा सुद्धा मराठ्यांकडे येणार होता पण तो गेला.
हां, म्हणजे जे मराठा आरमार म्हणजे जेवढे किल्ल्यात पाणी आहे, म्हणजे पाण्यात बघ किल्ले आहेत जेवढे, त्यांची ही राजधानी आहे.
हम्म.
आणि जे मराठा आरमार आहे म्हणजे आता आपले बोटी असायच्या बघा, त्यांचे जे मराठा आरमार दलाचं केंद्रबिंदू आहे.
हम्म.
म्हणजे आता जंजिरा आहे, मालवण आहे, असे जे खूप किल्ले आहेत पाण्यात, त्यांचे हे आरमार आहे, म्हणजे आरमार दलाचं मुख्य केंद्र.
नौदल, नौदलाचं मुख्य केंद्र.
हां, राजधानी आहे यांची, जशी आपली महाराष्ट्राची राजधानी मुंबई तशी याची राजधानी.
मग सिंधुदुर्ग पण पाण्यात आहे, तो किल्ला ह्यापेक्षा मोठा आहे.
हां, म्हणजे तो मोठा आहे, पण ह्या किल्ल्याला जास्त वर्ष आली, त्या किल्ल्याला कमी वर्ष झाली आहेत.
हा हा, नंतर बांधला तो हिरोजी इंदुलकरांनी.
हां,
गाईड लावला होता तिथं पण 400 रुपये घालवले. माहिती मिळत नाही हो त्याशिवाय. फिरून यायचा उपयोग नाही.
तिकडे एवढी सेफ्टी नाही आहे, आपल्याकडे सेफ्टी आहे ब्रह्मस सर्व प्रकारची. म्हणजे कसं तिकडे बघितलात ना तुम्ही तर मासेमारीच्या ज्या फिशिंगच्या बोटी असतात त्याच्यात बसवून देतात. इकडे तुम्हाला पर सीट म्हणजे प्रत्येक सीटवर 2 बसतील एवढे 20 सीटर ही आहे पूर्ण. तुम्हाला आतमध्ये जर किल्ल्यात गेलात तर गाईड असतात, पूर्ण बाहेरून असं गाईड सांगतात, म्हणजे जेवढे पॉईंट दिसतात तेवढे पॉईंटमध्ये माहिती सांगतात.
तुमचं नाव काय?
दर्शन डोंगरे.
दर्शन.
डोंगरे.
आत बघा, 4-5 तास परत नाही.
हां, आतमधून म्हणजे हां आतमध्ये आहेत.
आतून गाईड आहेत का?
म्हणजे आत तुम्ही बघितला तर तटबंदीमधून म्हणजे तटबंदी आहे त्याच्यातून असं एक एक माहिती घेत गेलात म्हणजे कधीचा इतिहास बघत गेलात तर तुम्हाला तो एक आहे. आणि आतमध्ये सदर दरबार जे वेगवेगळे पॉईंट आहेत ते तुम्हाला आतमधून असे दोन प्रकारे फिरू शकता तुम्ही.
इथलं म्हटलं तुम्ही ते दोन दगड ठेवलेत आतमध्ये, ते दाखवलेलं ते आतून आहे का चालू आता?
हां, म्हणजे इकडून ना ही भिंत आहे ना आडवी, ती पाण्याखाली आहे. आता स्कुबा डायव्हिंग म्हणजे आता बघा ओटी आली आहे ही. आता समोर बघा दिसतंय ना, ते चिखल दिसतोय, म्हणजे काय तो गाळ असतो ना नदीचा चिखल, तो खाली वाहत येतोय, त्याच्यामुळे तो तिकडे असं लाल लाल पाणी दिसणार, पूर्ण खालचं निव्वळ असणार पाणी, ते दिसणार नाही. आणि जेव्हा ओटी येते तेव्हा पाणी वाढतं, तेव्हा तिकडं स्कुबा करणे एवढे शक्य नाही, म्हणून ती भिंत दिसत नाही. तुम्ही जर यूट्यूबवर किंवा गुगलवरती टाकलं तर तुम्ही बघू शकता, त्यांनी ट्राय केलं आहे.
डॉल्फिन काय दिसेना हो.
आता कसं
येऊन पण गेलं असेल.
तो एका ठिकाणी स्थिर नसतो, छोट्या मासा खाण्यासाठी तो येतो आतमध्ये खाडीमध्ये.
हे लांब आहे पाय. हे बांधताना कसं बांधायचे लोक पहिले एवढं दगड वगैरे?
आता जी क्रेन आहे म्हणजे जो बॅक साईडला दाखवला बघा तो क्रेनने बांधला आहे, आणि त्यावेळेचे हे आपल्या हाताने बांधायचे. म्हणजे आता हा समोर दिसतोय बघा दगड बघायला गेला ना तर आपल्या हाताच्या 4 ते 6 माणसांना उचलणार नाही, पण त्यावेळेचे दोघात माणसं ते उचलायचे, असं असायचं, म्हणजे तेव्हा लिहिलेलं होतं. आता ज्या छोट्या बोटी आपण आता बघा मोठ्या बोटी असायच्या त्या इकडे बाहेर अँकरवरती अडकवल्या जायच्या, आणि छोट्या बोटी आहेत त्या इकडे हा जो समोर दिसतोय बघा त्या इकडे अडकवल्या जायच्या, आणि इकडून जो धान्याचा जो साठा आहे तो इकडून वरती पुरवला जायचा. जो बघा तुम्ही ह्याच्यात बघितला असेल तर पिक्चरमध्ये तो मारा केला जातो बघा बोटींवरून, तो हा समोरचा दाखवला आहे, हा पूर्ण समुद्र म्हणजे पाठचं एडिटिंग केलं आहे बॅकग्राऊंड, पण हा जो समोरची खाडी आहे त्या खाडीमधून केलेला आहे. आणि तो समोर माणसं बघा दिसत आहेत त्या बुरुजावरती, ती बघ गोळी मारतात आणि खाली पडतो तो, हा समोरच्या बुरुजावरून, म्हणजे हा समोरचा बुरुज आहे ना ती गोळी मारतात बघा, त्याच्यानंतर तो खाली पडतो, तो हा समोरच्या बुरुजावर तो.
असं मग एक सिद्धी का काय तर तो.
हां हां
झेंडा लावायला.
ते जैतापूर सुरू आहे का तिथलं आता?
हां, म्हणजे जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प चालू नाही, म्हणजे बंद केला आहे तो. तिकडे कसं हानिकारक आहे तो पाणी, जे समुद्राचं पाणी आहे ते आतमध्ये घेणार आणि मग त्याचं जे म्हणजे रिॲक्शन होणार आणि ते पाणी गरम गरम पाण्यामध्ये समुद्रामध्ये सोडणार, म्हणजे मासेमारी आहे त्याच्यावरती हा परिणामकारक ठरणार, त्याच्यामुळे हा बंद आहे. आता जे समोर दिसतंय ही जेटी आहे, आता त्याच्यामुळे कसं इकडे फिशिंगच्या बोटी येतात आणि हा जो संगम आहे, जो खाडी आणि जो म्हणजे गोड पाणी आणि खारं पाणी याचा संगम होतो, त्याच्यामुळे जे मासे असतात ते जास्त करून ह्याच भागात भेटतात, त्याच्यामुळे तो प्रकल्प आहे तो बंद करण्यात आला आहे. इकडे रिफायनरी म्हणून विजयदुर्ग म्हणजे जो परिसर आहे गिरी आहे 5 किलोमीटर, त्याच्यात पण होणार होता, पण तो पण आता बंद करण्यात आला, म्हणजे होत नाही आहे.
जर इकडून आतमध्ये गेलात जर बोटीने तर 2 किलोमीटर अर्जेंटिना म्हणून एक बोट अडकलेली आहे, म्हणजे मोठी आहे ती. जर तुम्ही आतमध्ये गेलात तर बघू शकाल.
पुढं
इकडून आतमधून आहे एक तिकडे 2 किलोमीटर वरती आहे, पाण्यातून 2 किलोमीटर, वरून गेलात तर 1 किलोमीटर. पण वरून जायला बघायला तर तिकडे कोणतरी माणूस पाहिजे की म्हणजे गावातला तसं दाखवणारा, पण ती पाण्यामध्ये जायला भेटत नाही, बाहेरून बघू शकता.
दिसते का पाण्यात?
हां, इकडे समोरच आहे. तुम्ही गुगलवर सर्च करा, मॅप खोला, मॅपवरून तुम्हाला दिसेल.
अर्जेंटिना
हां, अर्जेंटिना नाव तिचं.
अर्जेंटिना नाही काय
कधी बुडाले ते?
तरी त्याला खूप वर्ष झाली, म्हणजे 50-60 वर्ष झाली. तशी चिखलात अडकली आहे. म्हणजे ती हा जो गाळ आहे ना चिखल, त्याच्यात तू आत जात होती ती, म्हणजे थांबण्यासाठी. तर कसा हा सेफ बंदर आहे, म्हणजे जरी वारा जास्त झाला तरी ती इकडे अडकू शकत नाही. पण ती आतमध्ये गेली आणि चिखल असतो, हा जो समुद्राचा गाळ आहे तो पूर्ण त्याच्यात जाऊन अडकली. म्हणजे लढाई म्हणजे त्यावेळी मराठ्याकडे आपल्याकडे एवढं सैन्य दल नव्हतं, म्हणून जर किल्ल्यांमध्ये आतमध्ये गेलात तर तो दिसतंय बघा कमानीसारखं ते आतमध्ये, तिकडे हनुमान मंदिर आहे. म्हणजे कुठे पण गेला तर किल्ल्यामध्ये वरती आतमध्ये भवानी मंदिर आहे, तिकडे खाली ते हनुमान मंदिर आहे. त्याचा जो आकार आहे, शेप आहे, म्हणजे जो वरचा आहे तो सेम मस्जिदसारखा आहे. म्हणजे त्यावेळेचा अशी गनिमी गाव होता, जरी शत्रू आला तरी म्हणजे मुस्लिम, म्हणजे जो मुस्लिमांचा धर्म आहे तो मस्जिद आहे, ती मस्जिदसारखा जो आकार आहे तो त्याला दिलेला आहे. म्हणजे जरी शत्रू कोण आला तर समजून जायचा की आपलं मस्जिद आहे, देव आहे, म्हणून तो समजून असा फसून जायचा. पण त्याच्यामध्ये खाली बघितला तर खरं म्हणजे हनुमान मंदिर, म्हणजे मराठ्यांचं कुलदैवत जे असायचं ते त्याच्यामध्ये आहे.
हनुमान. बर.
म्हणजे त्यावेळी पण एवढ्या किल्ल्यावरती लढाई झाला नाही. जे आता हे वाईट वाईट बघा स्पॉट दिसत, ते केलेले जास्त करून खाडीतून मारे आहेत. जर बाहेर आपण अरबी समुद्रात गेलो तर जास्त करून मारे केलेले दिसत नाही. तेव्हा
आता हे कुठल्या युद्धात मारे झालेत काय कोणी शत्रू?
म्हणजे जेव्हा इंग्रजांनी केलेले, जेव्हा ते पेशव्यांनी जमिनीवरून आणि इंग्रजांनी पाण्यातून जेव्हा हल्ले केलेले त्यावेळेचे हल्ले असणार.
अच्छा, हा त्या तिथला दरवाजा सांगत होता वय भुयारी मार्ग.
हां, तो कोपऱ्यामध्ये.
हा, त्या दगडाच्या तिथं. हे बघ, हे बघ, दिसला का तिथं?
हां,
ते बघ, ते बघ, ते छोटा दगड आहे का त्या बुरुजाच्या तिथं बाहेर
हा हा हा
होल दिसते की
एक दरवाजा दिसतो.
हा हा.
निशिकांताची पण
पाण्याची बॉटल घ्या.
हे बघा, आता तुम्ही मगाशी म्हणत होता बांधकाम, तेव्हा हे नवीन बांधकाम केलेलं आहे. हे बांधकाम हां आता लाल, म्हणजे ते आता पुरातत्व विभागाकडे हा किल्ला आहे, ते आत्ता हे बांधकाम केलेलं आहे. आणि हे 817 वर्ष पूर्ण अगोदर केलेलं काम आहे. म्हणजे याचा तुम्ही डिफरन्स बघू शकता, फरक बघू शकता, म्हणजे किती आहे त्यावेळी कसं केलेलं आणि आता कसं केलेलं.
ते ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आहे?
हां, आता हे ब्लॅकमध्ये आहे ते पूर्वी केलेलं 817 वर्ष अगोदर, आणि हे आता लालमध्ये आहे ते आता आपल्या पुरातत्व विभागाने केलेलं कामकाज आहे.
सर हे बघ की बांधकामाचा फरक बघ की, नवीन बांधकाम जुनं बांधकाम.
कशी सर सगळे.
म्हणजे आताचं हे जे बांधकाम केलं आहे अजून 5 वर्ष ते 10 वर्ष टिकणार नाही, पण जे अजून ते बाजूचं आहे 817 वर्ष, ते अजून 200 वर्ष काढेल अशी त्याची ही आहे.
200 काय राव, अजून 800 वर्ष काढत.
अजून म्हणजे आता पुरातत्व विभागाने त्याच्याकडे पाहणी करणं पाहिजे. आता त्याच्या बाजूलाच आहे तो, किती वर्ष अजून तसाच तसा होता. आता हे त्याला एक वर्ष झालं असेल तरी ढासळलं आहे. हे जे समोरचं आहे त्यांनी बांधकाम केलं पाहिजे.
बरं, पहिले एवढे दगड वगैरे वरती न्यायचे, ते क्रेन होतं का त्या काळी?
म्हणजे तेव्हा क्रेन नव्हती, आता क्रेन आहे. पहिला तेव्हा म्हणजे हा डोंगर होता पहिला, त्यालाच हे म्हणजे डोंगराला भाग करून म्हणजे जे दगड असायचा त्याला फक्त लावून हा किल्ला केला.
बर बर. राजा भोजचा इतिहास समजून घेतला पाहिजे थोडा. राजा भोज गुजरातचा होता काय?
MPचा, मध्य प्रदेश.
अच्छा, 12व्या शतकात असणार तो.
इथं पण थोडं पडलंय, तिथं पण बांधकाम करायचंय का?
हा म्हणजे पूर्ण हे बांधकामच आहे आता.
तेलकट असणार.
इकडे पहिल्या छोट्या बोटी लागायच्या, आता पूर्ण ते ढासळतच चाललंय. म्हणजे ही साईड ढासळली आहे, बॅक साईड ढासळत चालली आहे. म्हणजे बघायला गेलं तर खूप ढासळ आहे. आता ते वरती आहे बघा एकदम, ते तुफान वादळ झालेलं बघा, ते त्यावेळी ते कौलारू बिवलारू सगळं उडून गेले. हा बा, ते मग हनुमान मंदिर बघितलं, त्याचा बघा तिकडे मस्जिद आहे वरती.
कुठं?
तिकडे वरती गेला ना तर वरती मस्जिद आहे, त्याचा आकार आहे तो बघा तुम्ही, सेम त्या हे हनुमान मंदिर आहे त्याच्यासारखंच आहे. त्यांचा जो कळस असतो ना सेम आहे. हा बघा.
हा हनुमान मंदिराचा कळस.
हा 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 एंट्रन्स म्हणजे तीन आहेत. तो समोर तिकडे आहे एक आहे, तो हे घर आहे ना, या इकडून एक एंट्रन्स आहे. हा आता केलेला आहे. हा समोर आहे ना ती ढासळी पूर्ण तटबंदी होती. आणि तिकडे बघा ते समोर बोर्ड लिहिले आहे, रसवंती आहे बघा, त्या तिकडून एक दरवाजा आहे. म्हणजे एकूण टोटली दोन दरवाजे होते. हा आपण आज समोर आहे ना इकडे साकव होता, लाकडी साकव. म्हणजे संध्याकाळची वेळ झाली की तो वर घेतला जायचा, सकाळची वेळ झाली की तो खाली टाकला जायचा. म्हणजे खरं बघितलं तर पर्यटकांसाठी म्हणजे हे इकडे पूर्ण हे माती टाकून ते बुजवण्यात आलंय. पण पहिलं बघायला गेलं तर पूर्ण चारी साईडने पाणी होतं, सेम मालवण सारखं.
ही जी मस्जिद आहे, म्हणजे मंदिर आहे, ते मशिदीच्या शिफ्ट करतात.